Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक राहा, ठीकच असाल, काळजी घ्या. चला, आता वाजले आहे 12:30. आमचे जेवणं वगैरे झाले आहेत. प्रांजूच्या आई आल्या आहेत, म्हणजे माझ्या विनबाई आलेल्या आहेत. मगाशीच आल्या त्या 10 वाजता. आत्ता स्वप्नील, प्रांजू आणि प्रांजूची आई गेलेले आहे PF ऑफिसमध्ये, कारण त्यांना माझे जे 3 महिने आधी प्रांजूचे वडील मरण पावले होते, त्यांचं जे PF ऑफिसमधून जे त्यांना पेन्शनसारखं जे 3000 रुपये मिळायचे ते आता त्यांचे बंद झाले होते काही दिवसापासून. पण आता प्रांजूच्या आईच्या नावावर करायचे आहे ते पेन्शन. त्यासाठी वर्ध्याच्या ऑफिसमधनं त्यांना इथे PF ऑफिसमध्ये पाठवलेलं आहे. तर आता तिघंही गेले आहेत, प्रांजू, स्वप्नील आणि प्रांजूची आई, आणि सोबत रुई पण मागं लागली होती. रुई पण गेलेली आहे, आत्ता गेलेली आहे. माहीत नाही आता किती वेळ लागते तिथे, कारण तिथे पण खूप गर्दी राहते म्हणते. चला, आत्ता पाऊस पण खूप आहे. काल दिवसाभर पाणी आलं, रात्री पण भरपूर पाऊस आला, कंटिन्यू काल पाऊस होता. आज थोडं ऊन तापलेली आहे. आता माहीत पडते सायंकाळी पाऊस वगैरे. पाऊस असल्यामुळे सकाळी मी योगाला पण गेली नाही आज, कारण पाऊसच चालू होता. आणि एक दिवस जर योगाला नाही गेली तर हातपाय वगैरे खूप दुखतात आणि कसं तरी वाटते. यासाठी रोज जाणे जरुरी आहे आणि योगा करणे जरुरीच आहे शरीरासाठी. आता 3 वाजत आहे, अजून प्रांजू आणि स्वप्नील आणि विनबाई आल्या नाही आहेत. होऊ शकते तिथे काम वगैरे व्हायचं असेल त्यांचं, कारण PF ऑफिसमध्ये पण गर्दीच राहते म्हणतात. आत्ताच माझ्या मुलीच्या सासूबाई आल्या होत्या आणि जावई भेटीसाठी आल्या होत्या, त्यांना इकडे काही काम असल्यामुळे आत्ताच गेल्या आहेत त्या. चहा वगैरे झाला आत्ताच. 4:30 वाजत आहे. नळ लावलेला आहे. सकाळी थोडंसं टाकं कमी भरलं. कपडे आणले काढून, वाळू घातलेले होते सकाळी प्रांजूनी, तर झाडू वगैरे मारलेला आहे. चला आता थोडंसं चहा वगैरे बनवते स्वतःसाठी, कारण 4:30 वाजले आहेत, अजून प्रांजू, स्वप्नील आणि तिची आई वगैरे आले नाही आहेत.